पुण्यात एक हजार पाचशे चौसष्ट बेकायदा फलकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. मुंबईतील घटनेनंतर आता Pune मनपा सतर्क झाली असून फलक बेकायदा असल्यास गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मुंबईतील घटनेनंतर Pune मनपा सतर्क. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, घाटकोपरमध्ये जी घटना घडली त्यानंतर आता Pune महापालिकेने सतर्कतेचा इशारा घेतलेला आहे. कशा पद्धतीने संपूर्ण कारवाई करण्यात येते?
हो, नक्कीच. काल मुंबईतील घाटकोपरमध्ये होर्डिंग पडून जी दुर्घटना झालेली आहे त्यानंतर आता Pune महापालिका अलर्ट मोडवर आलेले आहे. महापालिकेच्या आयुक्तांना शहरभरातील जे अनधिकृत होर्डिंग्स आहेत त्यांच्यावर कारवाईचा इशारा दिलेला आहे आणि ज्यांनी कुणी नियमबाह्य होर्डिंग्स बसवले असतील त्यांच्यावर गुन्हे देखील दाखल करण्यात येणार असल्याची माहिती महापालिका महापालिका आयुक्तांनी दिलेली आहे. शहरभरात जवळपास दोन हजार पाचशे अठ्ठ्याण्णव अधिकृत होर्डिंग्स आहेत आणि त्यापैकी तेवीसशे तेवीसशे होर्डिंग्सचं महापालिकेकडून ऑडिट करण्यात आलेलं आहे आणि हे जे काम आहे ते युद्ध पातळीवर महापालिकेकडून चालू आहे. मुंबईतील घटनेची पुनरावृत्ती पुण्यात होऊ नये म्हणून Pune महापालिकेकडून आता जोरदार कारवाई आणि युद्ध पातळीवर काम चालू केलंय.
जी, आतापर्यंत किती अनधिकृत होर्डिंग्स सापडले आहेत?
जवळपास एक हजार पाचशे चौसष्ट अनधिकृत होर्डिंग्स हडपसर, कोंढवा आणि इतर Pune शहराच्या भागात महापालिकेला सापडलेले आहेत आणि त्यांच्यावर महापालिकेच्या वतीने कारवाई देखील करण्यात आल्याची माहिती आपल्याला महापालिका आयुक्त राजेंद्र भोसले यांनी सांगितलेली आहे.
जी, धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या माहितीबद्दल.